मी सारिका चुंगे, SUVARNAYUG चॅनल, धाराशिव प्रतिनिधी. इकडे मुलटा होलटी या गावामध्ये पवनचक्की, रेणू पवनचक्कीचं काम चालू आहे आणि ही पवनचक्कीचं काम चालू असताना आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जो त्रास होतोय.
मी नामदेव घोडके. अ, माझ्या शेतामध्ये म्हणजे शेताच्या बाजूला पाचशे पन्नास गटामध्ये रेन्यू पवनचक्की चाललं आहे, काम चालू आहे. मी तसं माझी रितसर अ, बाबा तात्काळ पवनचक्की पॉईंट शिफ्ट करा ह्या विषयावर मी अ, अर्ज निवेदन दिलेलं आहे. <coughs> कलेक्टर साहेबांना स्वतः भेटून निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांना मी सांगितलेलं आहे की बाबा माझ्या बाजूला जी क्षेत्र आहे, मा अ, ज्या बाजूला क्षेत्र पाचशे पन्नास जी गट आहे त्याच्या बाजूला माझं एकशे एकवीस गटामध्ये <coughs> माझी जमीन पू अ, पूर्व बाजूस आहे. पश्चिम बाजूचा जो पॉईंट आहे रेन्यूचा, त्यांना सांगितलं की त्याच्याच वरच्या बाजूला जेणेकरून दोनशे मीटरच्या आत अ, माझं स्वतःचं घर आहे, राहतं घर. बरं, माझा तिथं मतिमंद मुलगा असतो आणि आम्ही पण तिथं राहायला आहे आणि गावामध्ये गावातली दगदग सहन होत नसल्यामुळे आम्ही शेतामध्ये राहतो. त्यांना सांगितलेलं आहे आणि आजूबाजूला पण शेतकऱ्यांचे बरेचसे कोटे आहेत, अ, राहती वस्ती असल्यासारखं आहे. आणि त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलेलं की बाबा तुम्ही जे विषय आहेत तुमचे, ब- जी पवनचक्की तुम्ही बसवताय कुण्या ठिकाणी बसवायला पाहिजे, चालू रानामध्ये न बसवता डोंगराळ ठिकाणी बसायला पाहिजे असं म्हणून त्यांना मी विनंती केलेली आहे, सांगितलेलं आहे. पूर्वीपासून जसं काम चालू आहे तशी माझी तळमळ आहे, आमच्या जीवाला इथं धोका आहे.